Pune Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकरांकडे किती संपत्ती आहे पाहूयात. रवींद्र धंगेकर यांच्याकडे एकूण 4,82,90,000 रुपयांची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. पत्नीच्या नावे एकूण 3,33,11,000 रुपयांची स्थावर व जंगम मालमत्ता आहे. धंगेकर आणि त्यांच्या पत्नीकडे एकूण 8 कोटी 16 लाख रुपयांची मालमत्ता आहे. धंगेकर यांच्या नावावर 35,73,000 रुपयांचे कर्ज आहे. पत्नीच्या नावावर 32,42,000 रुपयांचे कर्ज आहे. धंगेकर यांची मागील आर्थिक वर्षात म्हणजेच 2023-24 या वर्षात वार्षिक उत्पन्न 8,07,000 रुपये आहे. व्यवसाय शेती व सोने चांदी कारागिरी असल्याचं प्रतिज्ञापत्रात सांगितलं आहे. रवींद्र धंगेकर यांचे शिक्षण 8वी पर्यंत झालंय. धंगेकर यांच्याकडे रोख रक्कम 76,000 रुपये आहे. पत्नीकडे रोख रक्कम 62,000 रुपये आहे. विविध बँकांमधील ठेवी, म्युच्युअल फंड, LIC मध्ये गुंतवणूक केली आहे. या जंगम मालमत्तेची एकूण किंमत 23,26,000 रुपये इतकी आहे. पत्नीकडे 72,38,000 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. एक ऍक्टिवा आणि एक बुलेट आहे. 10 तोळे सोने आहे. त्याची किंमत 6,45,000 आहे. पत्नीकडे 15 तोळे आहेत. त्याची किंमत 9,67,000 आहे. रवींद्र धंगेकर यांच्याकडे दौंडमध्ये पिंपळगाव येथे सुमारे 3 एकर जमीन, हवेलीमध्ये नांदोशी येथे 17 गुंठे जमीन आहे. त्याची किंमत 86,58,000 रुपये एवढी आहे. रविवार पेठ, मंगळवार पेठ, कसबा पेठ आणि शिवाजीनगर येथे निवासी इमारतीमध्ये एकूण 6 मिळकती आहेत. स्थावर मालमत्तेची एकूण किंमत 4 कोटी 59 लाख आहे. पत्नीच्या नावाने सुमारे 2.5 एकर जमीन असून त्याची किंमत 45,61,000 एवढी आहे. धंगेकर यांच्या पत्नीकडे 2 कोटी 60 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. रवींद्र धंगेकर यांच्यावर Shivajinagar Samarth police station, Bund garden police station, Vishrambag Chatushrungi police station आणि निगडी पोलीस स्टेशनमध्ये 8 गुन्हे दाखल आहेत.